सकाळी सकाळी devpuja माझी झालेली होती, पण आज देवांना व्हायला फुलंच नव्हती माझ्याकडे. तर मी सकाळी बाहेर गेले होते, तर येताना बघितलं की फुटपाथवरती एक मावशी ना मस्त ताजे फुलांचा असं छान देवांसाठी ना हार वगैरे विणत होत्या. मला राहवलं गेलं नाही आणि मग मी त्यांच्याकडून छान फुलं घेतली आणि छान झेंडूची फुलं, शेवंतीची फुलं आणि गुलाबाची फुलं मिळाली. झेंडूची फुलं पण मस्त छोटी छोटी मिळाली मला. तर 20 रुपयाची मी फुलं घेतली. तेवढी फुलं मला 2-3 दिवस आरामात जातात. आणि मी नेहमीच तुम्हाला सांगत असते की जोपर्यंत देवांना मी फुलं वाहत नाही ना तोपर्यंत माझी पूजा पूर्ण झाली असं मला वाटत नाही. तर सकाळी नव्हती म्हणून मग मी बाहेरून आल्यानंतर फ्रेश झाले आणि मग आत्ता देवांना मी फुलं वाहिलेली. तर आता इथे माझी देवांची पूजा पूर्ण झाली असं मला वाटतंय. आता येताना जी फुलं आणलेली होती ना ती मी एका डब्यामध्ये ठेवून घेत आहे. म्हणजे हा माझा नेहमीचाच डबा आहे ज्यामध्ये मी फुलं ठेवत असते. अशा प्रकारे कापड ठेवलेलं आहे, ज्यामुळे फुलं ठेवल्यानंतर जर पाणी वगैरे आलं ना तर ते शोषून घेतं. असे आईस्क्रीमचे डबे वगैरे जे येतात ना ते कधीच फेकायचे नाही, त्याचा असा रियूज करते मी. तर असे सगळे फुलं मी व्यवस्थित चेक करते, कारण बऱ्याच वेळेला ना अळ्या वगैरे असतात फुलांमध्ये, काही फुलं खराब असतात, पाकळ्या वगैरे सडलेल्या असतात किंवा किडलेले फुलं असतात, तर मग ते काढून घेते आणि चांगले फुलं फक्त या डब्यामध्ये ठेवते. तर खूप छान फुलं मिळाली मला. आणि नेहमीच मी 2-3 दिवस जसं मी चालवते फुलं तेवढी मला पुरतात आणि संपली तर मग नेहमी घेऊन येते. अगदी 5 मिनिटाच्या म्हणजे 5-7 मिनिटाच्या अंतरावरती आहे एक दुकान, आता नेहमीचे ओळखीचे झालेत ते काका, तर त्यांच्याकडून मी फुलं आणत असते. तर इथे सगळे फुलं काढले या डब्यामध्ये ठेवून दिले. आणि तुम्ही बघू शकता की मी पाव पण घेऊन आलेली आहे, कारण आज खूप छान अशा स्पेशल रेसिपी मी बनवणार आहे. रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार नाही आहे, पण काय बनवणार आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. हाय हॅलो नमस्कार, मी प्रीती आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आणि हो, आशा करते की तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असणार. तर आज मी तुमच्यासोबत माझं मॉर्निंग टू इव्हिनिंग म्हणजे पूर्ण फुल डेचं रुटीन मी शेअर करणार आहे. इथे मी मग तुम्हाला जसं सांगितलं की मी गेले होते बाहेर, तर बाहेर मी कुठे गेले होते तर सोहमची 10वीची परीक्षा सुरू आहे. आज होता सोहमचा दुसरा पेपर, सायन्सचा पेपर होता.
तर त्यालाच मी आणि माझे मिस्टर दोन्ही मिळून त्याला सेंटरला सोडायला गेलेलो होतो आणि तिथे त्याला म्हणजे ड्रॉप केल्यानंतर मग आता आम्ही घरी आलो आणि येताना मग मी फुलं, पाव आणि असं दूध वगैरे घेऊन आलेले होते. तर आल्या आल्या लगेच दूध वगैरे तापवायला ठेवलं, कारण नंतर मी ते विसरून जाते फ्रीजमध्ये ठेवलं की. तर म्हणून म्हटलं लगेच आपण दूधही तापवून घेऊया. आणि मला लागली होती चहाची तलब, कारण सकाळचा जो चहा होतो ना तो खूप घाईघाईमध्ये घेतला जातो. तर मला थोडं दगदग झाल्यासारखं वाटलं आणि खूप इच्छा झाली चहा घ्यायची, म्हणून मग मी मस्त इथे आल्याची चहा ठेवली, माझी आणि महेशची दोघांची ठेवली. महेश तर खाली म्हणजे मित्रांचा फोन आला म्हणून ते खालीच थांबलेले होते, मी वरती आले आणि दोघांची आम्ही चहा ठेवली आणि त्यानंतर मग बाकीची जी कामं. तर आता माझं सध्या जे रुटीन आहे ना ते थोडं धावपळीचं आहे. म्हणजे ज्या दिवशी सोमचा पेपर असतो त्या दिवशी परीक्षा आली की मुलांना ताणतणाव येतो, टेन्शन येतं, मग त्यांची काळजी कशी घ्यायची यावरती एक डिटेल व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, नुकताच शेअर केलेला आहे. तुम्ही तो पाहिला नसेल तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तो नक्कीच बघा. काही खूप छान छोट्या छोट्या पण महत्त्वाच्या टिप्स मी शेअर केलेल्या आहे, तर तुमच्यासाठी सुद्धा त्या हेल्पफुल राहतील. तर आता ज्या दिवशी सोहमचा पेपर असतो त्या दिवशी मी त्याची काळजी कशी घेते, तर सकाळी तो 4ला उठतो, तर त्याला उठवण्याचं काम माझंच असतं, त्याला मी उठवते आणि त्यानंतर मग मी थोड्या वेळ, आता एकदा झोपमोड झाली की मग झोप लागत नाही, तर <laughs> बऱ्याच वेळेला माझी झोप इनकम्प्लीट होते. तर आता त्याला अभ्यास करायचा असतो, तो तर जागी असतोच. मग सकाळी काय करते, चहा वगैरे मी त्याला काहीही देत नाही, कारण रिकाम्या पोटी चहा घेतली तर ॲसिडिटीचा त्रास होतो म्हणून. त्यानंतर मग थोड्या वेळाने त्याला मी देते ड्रायफ्रूट्स, थोडेसेच देते, खूप जास्त पण देत नाही. आणि ड्रायफ्रूट्स घेतल्यानंतर मग बऱ्याच वेळानंतर आमचा चहा होतो, म्हणजे महेशचा आणि माझा. त्यानंतर प्रॉपर हेल्दी ब्रेकफास्ट. तर ब्रेकफास्ट मी कधी स्किप करत नाही, हे तुम्हालाही माहिती आहे. तर ब्रेकफास्टमध्ये आज मी इडली आणि चटणी असं बनवलेलं होतं. तर त्याने ब्रेकफास्ट वगैरे केला, म्हणजे आम्ही तिघांनी केला. त्यानंतर मग त्याला चहा हवी होती. कधी चहा लागली तर अगदी थोडासा चहा पितो किंवा मग दूध मी त्याला देते. तर ते होतं. आणि त्यानंतर मग त्याची आंघोळ वगैरे, तो फ्रेश झाला की त्यानंतर देवाला नमस्कार करतो, आम्हाला नमस्कार करतो. आणि ज्या वेळेला तो घरातून बाहेर पडतो तर त्यावेळेला मी त्याला अर्धा वाटी दही देते. आता दही का, तर दही खाल्ल्यामुळे ना पोट जरा शांत राहतं, म्हणजे आणि पोट शांत असेल तर मग मनही शांत असतं नाही का, पेपर लिहायला मग थोडं शांत वाटतं. तर आणि बराच वेळ असतो ना, 3 तास असतात, घरी येता येता बराच वेळ होऊन जातो, म्हणून मग पोट नेहमी भरलेलंच असायला हवं असं मला वाटतं. तर मी त्याला कधीही रिकाम्या पोटी ठेवत नाही, काही ना काही, म्हणजे रोज खाल्ल्याशिवाय मी त्याला एक्झामला जाऊ देत नाही. म्हणजे आता 2 पेपर झाले पण एरवीसुद्धा. तर अशा प्रकारे मी त्याची काळजी घेते. तर सकाळी मी ना लवकर सगळं आटोपण्याचा प्रयत्न करते, म्हणजे जितके माझ्याने कामं होतील तितके सकाळी मी पटापट आवरून घेते.
कारण बाहेर गेल्यानंतर आता त्याचं जे सेंटर आहे ना ते माझ्या घरापासून अर्धा तास एवढं दूर आहे, म्हणजे अर्धा तास लागतो. तर एवढ्या लांब मला टू व्हीलरनं त्याला नेणं तर शक्य होत नाही. शक्य होत नाही त्यापेक्षा म्हणेल की रिस्क मला घ्यायची नसते. तर महेश ते अलाउड करत नाही. आणि ऑटो किंवा उबरने जायचं म्हटलं तर माझ्या घराच्या अगदी जवळून ना लवकर भेटतसुद्धा नाही, खूप वेळ वाट बघावी लागते. म्हणून मग आम्ही डिसाईड केलं की ज्या दिवशी सोमचा पेपर असेल त्या दिवशी महेश सुट्टी घेतील आणि मग आम्ही दोघेही त्याला ड्रॉप करायला आणि पिक करायला जातो. तर तेच माझं घरातलं थोडं आवरून झालं. आणि मी तुम्हाला सांगत होते की घरातलं ऑलमोस्ट सगळी कामं आम्ही आवरून जाते. सकाळचा चहा नाश्ता होतो, त्यानंतर जी भांडे आवरणे होते, झाडू पोछा, devpuja, त्यानंतर स्वयंपाकाची सुद्धा मी बरीचशी तयारी करून मग जाते. तर इथे स्वयंपाक वगैरे झाला होता. आणि त्यानंतर इथे हे मी मध्येच तुम्हाला काय दाखवते बरं, तर सोहमला आम्ही घ्यायला गेलो ना तर तिथे असे दोन माकडं आम्हाला दिसले आणि ते ना झोपलेले होते आणि आपण जसं डुलक्या देतो ना ते सुद्धा डुलक्या मारत होते, म्हणून मला खूप हसायला येत होतं, म्हणून मी ते छोटंसं ते शूट केलं होतं.
तिरशा आहे, जपलाय थोडासा. हे काय करता?
घरी आलो आणि इथे तुम्ही बघू शकता की आजचं काम काय आहे. तर नवीन वस्तू आलेली आहे घरामध्ये, AC घेतलेला आहे नवीन. माझ्याकडे आधी एकच AC होता, जो की आम्ही या घरात शिफ्ट झाल्यानंतर सोहमच्या बेडरूममध्ये लावलेला होता. आमच्या बेडरूममध्ये अजून लावायचं बाकी होता, म्हणजे घेतलाच नव्हता तर लावणार कुठून. तर 8 दिवस झाले हा AC घेऊन, पण तो तसाच होता अजून, कारण इन्स्टॉलेशन बाकी होतं. तर आज हे लोकं म्हणजे महेश घरी होते तर ते म्हणाले की आजच या म्हणून. तर हे दुपारून 2:30 वाजता आलेले असतील, म्हणजे तिकडून आलो, जेवण वगैरे झालं आणि त्यानंतर ही लोकं आली. तर 2:30 ते 6 वाजेपर्यंत यांना इतका वेळ लागला हे AC install करायला. तर इथे महेश त्यांना सांगत होते कुठे काय असं, सगळी सोय आम्ही आधीच करून ठेवलेली, पाईप वगैरे सगळे लावून ठेवलेले होते. तर त्यामुळे तेवढं, कारण भरपूर वेळ लागतो AC वगैरे लावायला. मला वाटलं पटकन होईल पण ते लवकर नाही झालं. इथे मी तुम्हाला दाखवते की घरामध्ये पसारा किती आहे सोहमच्या बेडरूममध्ये आणि किती वाजले, तर 5:45 झालेले आहेत. आता काय होतं, ऊन खूप सुरू झालेलं आहे त्यामुळे ना मला मायग्रेनचा त्रास भरपूर होतोय, झोप होत नाही आहे, उन्हामुळे थोडासा त्रास व्हायला लागला. घरी आल्यानंतर ना थोडा वेळ मी रेस्ट केला, मेडिसिन घेतली आणि थोड्या वेळ झोपून राहिले 15-20 मिनटं, त्यामुळे मला थोडं फ्रेश वाटलं आणि मग उठल्यानंतर ही कामं आवरायला मी सुरुवात केली. सोमच्या बेडरूममध्ये ना नेहमी मी आवरून ठेवते, पण आता सध्या सकाळी एकदा आवरलं की तो त्याच्या बेडरूममध्ये येऊ देत नाही, त्यामुळे मी त्याच्या बेडरूममध्ये कधी येत नाही. आणि दुपारी आल्यानंतर त्याने सगळीकडे पसारा करून ठेवलेला होता. शक्यतो त्याचा घरात बेडरूममधला पसारा तोच आवरतो, पण आता एक्झाम सुरू आहे त्यामुळे मी त्याला कुठलंही काम सांगत नाही.
इथे पूर्ण बेडरूम आवरून झाली. सकाळी ही जी कपडे बाहेर टाकलेली होती ती सुद्धा मी काढली आणि त्याचेसुद्धा फोल्ड करून व्यवस्थित ठेवली. तर मी तुम्हाला सांगत होते काही दिवसांपासून थोडंसं लो फील होत होतं, झोप व्यवस्थित होत नाही किंवा इतर याच्यामुळे. तर मी एक दिवस आधी टेस्टसुद्धा केल्या, कारण मला असं वाटत होतं की HB आणि B12 कमी झालेलं असेल, पण तसं नव्हतं, नॉर्मल होतं. म्हणजे अगदी थोडं कमी आहे पण नॉर्मल आहे, कमी वगैरे काही झालेलं नव्हतं. पण मला असं वाटतं एक्झर्शन जास्त झालेलं आहे, त्यामुळे मला तो त्रास होत होता. पण असंही मी 2 ते 3 महिन्यानंतर HBची टेस्ट मी करतेच, कारण मला डॉक्टरांनी ते कंपल्सरी सांगितलेलं आहे. बोलता बोलता सगळे कामं आवरून झाले आणि तुम्ही पाहू शकता मला जी झोप कंप्लीट झाली नाही त्यामुळे मला खूप अस्वस्थ वाटत होतं. पण संध्याकाळ झालं तर संध्याकाळचं आपलं रुटीन सुरू होतं, तर म्हटलं की झोपून कसं चालेल. आता इथे मी तुम्हाला काय दाखवते, तर आजच्या दिवशी 2 नवीन वस्तू घरामध्ये आलेल्या आहेत. एक AC आणि दुसरं म्हणजे की हे घड्याळ. खूप दिवसांपासून चाललेलं होतं नवीन घड्याळ घ्यायचं, पण ते अजून काही मुहूर्त येत नव्हता आणि फायनली नवीन घड्याळ लागलेलं आहे. आधी इथे जुनं ठेवलेलं होतं, आता इकडे मोठं लावलेलं आहे, जेणेकरून दोन्ही म्हणजे लिव्हिंग रूम आणि किचनमधून मला ते घड्याळ दिसेल, म्हणून मग मी ते तशा पद्धतीने तिथे लावलेलं आहे. इथे माझं संध्याकाळचं रुटीन सुरू होत आहे आणि जसं मी तुम्हाला म्हटलं की आज स्पेशल मेनू बनवणार आहे, तर आज मी बनवणार आहे misal Pav. जसं मी त्या आधीच्या व्हिडिओत सांगितलं होतं की सोमची एक्झाम सुरू आहे, त्यामुळे मी फक्त भाजीपोळी असेच पदार्थ बनवत आहे. तर सोम मला म्हणाला होता की मम्मी आज खूप काहीतरी चांगलं बनव, तर म्हणजे 1-2 दिवस आधीच बोलला होता. तर म्हटलं ठीक आहे, मिसळ पावचा बेत करूया, म्हणून मी आज बनवणार आहे मस्त झणझणीत अशी misal Pav. आणि तोही खुश झाला होता ते ऐकून, कारण असे मसाल्याचे पदार्थ वगैरे आपण त्या पिरियडमध्ये खाल्ले तर त्रास होण्याची शक्यता असते. म्हणून इथे मी कोथिंबीर आणलेली होती, मस्त ताजी एकदम फ्रेश कोथिंबीर मिळाली होती मला, तर ती मी थोडी धुवून घेतली. धुवून मी पालेभाज्यांना कधीच ठेवत नाही, कारण त्या थोड्याही ओल्या राहिल्या ना तर मग पूर्ण भाजी ही सडते. म्हणून मग पाहिजे तेव्हाच मी ती धुवून घेते. तर इथे छान मसाला माझा झालेला होता. मटकी मी दुपारीच उकडून ठेवलेली होती. आता फक्त मसाला भाजून घेतला आणि त्यानंतर मग तयार करायला सुरुवात केलेली आहे. तर मसाला जर तुमचा परफेक्ट झाला ना तर त्याच्यावरती तर्रीसुद्धा येते. बऱ्याच जणांना असं वाटतं की भरपूर प्रमाणात तेल वापरलं तरच भाजीला तर्री येते, तर असं काही नाही आहे. म्हणजे हो, नेहमीपेक्षा थोडं जास्त घ्यायचं, पण अतिसुद्धा नाही. आता इथे एका साईडला मी चहा ठेवलेली आहे, कारण जी लोकं आहेत ना त्यांच्यासाठी सुद्धा मी चहा ठेवलेली होती. एका साईडला मी भाजी बनवते आणि हे दुपारची जी काही भांडी होती मी घासून ठेवलेली ती सगळी मी इथे आवरते आहे. खूप छान द्राक्ष मला मिळालेली होती, तर तीसुद्धा मी इथे धुवून ठेवलेली होती. आता इथे तुम्ही बघू शकता मसाला जो आहे ना तो प्रॉपर छान म्हणजे तेल सुटायला लागलेलं आहे आणि जेव्हा तेल सुटायला लागतं तेव्हाच मसाला तुमचा झालेला आहे परफेक्ट असं समजायचं. कढईमध्ये एवढं जमणार नव्हतं म्हणून मग मी नंतर तो मसाला एका मोठ्या ह्याच्यात ट्रान्सफर केला. साहेब, ओ साहेब, डाळिंबाचे दाणे सोलून देतात मस्त.
શું કરે છે? શું કરે છે?
तुम्ही काय करताय?
काम करतो. काम.
बायकोने लावलं म्हणा कामाला.
हम्म.
<laughs> काय कामाला लावलं?
दाडम.
हा, डाळिंब तुम्ही छान सोलून देता म्हणून, टेक्निक चांगली तुमची, म्हणून कामाला लावलं तुम्हाला.
डाळिंब कापायला. सोलायला. हम्म.
इथे तुम्ही बघू शकता एका छोट्या पातेल्यात मी ते काढून घेतलेलं होतं आणि त्यामुळे आता ह्या मोठ्या पातेल्यामध्ये ठेवलेलं, पाहिजे तेवढं पाणी ठेवलं आणि याला मस्त आता 2-3 उकळी येऊ द्यायची आहे, म्हणजे टेस्ट खूप छान लागते. आणि थोडासाच गरम मसाला मी वापरलेला आहे, जास्त असा मसाला मी वापरत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त उकळी येत आहे आणि खूप टेस्टी म्हणजे खूपच टेस्टी झालेली होती. आणि जसं मी तुम्हाला म्हटलं की मसाला छान भाजला गेला तर तर्रीसुद्धा येते आणि तुम्ही पाहू शकता की मिसळ जी बनवलेली आहे त्याच्यावरती मस्त तर्री आलेली आहे, एकदम लाल लाल दिसते आणि इतकी टेस्टी झालेली होती ना, महेशला तर खूप आवडली, सोमला पण खूप आवडली. म्हणजे खूप जास्त स्पायसी नाही, खूप कमी पण नाही, कारण मिसळ म्हटलं तर थोडं स्पायसीच पाहिजे असतं. तर इथे कोथिंबीर टाकली आणि माझी मिसळ तर रेडी होती. आता बाकीचं प्रिपरेशन कोण करतंय तेही मी तुम्हाला दाखवते.
कांदा कापायला बसवलं परत या माणसाला. मस्त बारीक कांदा. अरे ते पोत्र काढले नाही का हो तुम्ही?
काय?
तर इथे आता माझी मिसळसुद्धा रेडी झालेली होती आणि मग आमची संध्याकाळी जेवणाची तयारी सगळं इथे रेडी झालेलं होतं. तर असा आजचा काही धावपळीचा दिवस होता. तर तुम्हाला आजचा माझा व्लॉग कसा वाटला ते मला नक्कीच सांगा. आणि हो, मुलांची नक्की काळजी घ्या बरं का, कारण मुलांची हेल्थ जर चांगली राहिली तर एक्झामसुद्धा चांगलीच जाते, म्हणजे त्याचा परिणाम त्याच्यावरसुद्धा होतो. तर असा माझा आजचा व्लॉग होता. तुम्हाला कसा वाटला आजचा व्लॉग? आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. लवकर भेटूया एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना टेक केअर अँड बाय.